तिकडे पैठणच्या नायगावमध्ये संसार अक्षरशः रस्त्यावर आले. जनावरं, शेळ्या, मेंढ्या अक्षरशः रस्त्यावरतीच आहेत. जायकवाडी धरणातनं पाण्याचा विसर्ग झालाय आणि त्यामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. या महापुरामुळे नदीकाठच्या गावांना जबरदस्त फटका बसलाय. अनेक कुटुंब बेघर झाली आहेत आणि अनेकांनी रात्र अशा पद्धतीनं रस्त्यावरतीच जागून काढली आहे. आपला संसार रस्त्यावरती मांडलेला आहे, रस्त्यावरतीच पालं टाकलेली आहेत, गुरं ढोरं देखील रस्त्यावर आणली आहेत आणि आता जेवणावळी सुद्धा आपण बघतोय रस्त्यावरती सुरू झालेल्या आहेत. स्थानिकांनीच आपली सोय केलेली आहे. जनावरं वाचावीत यासाठी सगळी जनावरं, शेळ्या, मेंढ्या या देखील रस्त्यावरती आणून बांधलेल्या आहेत आणि गावातले लोक पालं टाकून अक्षरशः हे रस्त्यावरती राहत आहेत. ही थेट दृश्य आपण बघतोय जिथे रस्त्यावरती लोक राहत आहेत आणि नायगावमधले संसार रस्त्यावरती उघडे पडलेले आहेत. याचं कारणच आहे प्रचंड गोदावरी तीराला आलेला हा पूर. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, आता रस्त्यावरतीच पूर्ण संसार मांडलेला आहे आणि रस्त्यावरतीच जेवणावळी पण सुरू झाल्या.
नक्कीच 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 आपण बघतोय की मायगाव हे पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे, अजूनही पाणी ओसरत नाहीये आणि त्यामुळे या लोकांनी गेल्या रात्री 3 वाजेपासून, पहाटे 3 वाजेपासून सगळे रस्त्यावर बसले होते, रस्त्यावर घर मांडलं होतं. आता त्यांनी गाव पंगत म्हणजेच गावातील लोकांनी सगळ्यांनी एकत्र येत जेवण बनवलेलं आहे आणि ही सगळी लोकं आता महामार्गावरच जेवण करतात, कारण आता घर उरलेलं नाहीये, घर पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे, सगळीकडे पूर परिस्थिती झाली आहे आणि अशा वेळी ही सगळी गावकरी आता रस्त्यावर बसून जेवण करतात, कारण त्यांच्याकडे पर्याय उरलेला नाहीये. ट्रॅक्टर असतील किंवा झोपडी असतील, तिथं छोटे रस्त्यावर झोपड्या बनवून त्यात मुलांनाच ठेवण्यात आलेलं आहे आणि ही सगळे लोक आता रस्त्यावर हे सगळ्या पद्धतीने आपण जेवण करताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत आपण काय परिस्थिती दादा, सगळे काय काय परिस्थिती
हे काय पुन्हा परिस्थिती पोराची? कालपासून बाहेर आहे, काल 5 वाजल्यापासून आज 17-18 घंटे राहिलेत.
आता रस्त्यावरच जेवण कर
हा मग काय आता माझ्या कुठून घर आहे?
काय रात्रीपासून लहान मुलांनी जेवण पण नव्हती केली, आता सगळं कुठून व्यवस्था केली, काय सगळी पद्धत सुरू?
आता आमदार विलासबापू भुमरे यांच्या माध्यमातून दुपारच्या जेवणाची व्यवस्था केली. सकाळी गाववाल्यांनी नाश्ता ठेवला होता आणि आता सध्या ज्यांचं स्थलांतर झाले त्यांना भरपूर प्रमाणात आजूबाजूच्या परिसरातील लोक मदत करीत आहेत.
प्रशासन पोहोचलं नाही पण मदतीला, जेवणाची व्यवस्था झाली.
जेवणाची व्यवस्था प्रशासनाने नाही केली, पण काल स्थलांतर करण्यासाठी प्रशासनाचे लोक हजर होते.
आता गावात काय परिस्थिती आहे?
सध्या गावात एकही माणूस नाही, पूर्ण चौबाजूनी पाणी आहे आणि पूर्ण रस्ते बंद झाल्यामुळे गावात जाता येत नाही सध्या कोणालाच.
नक्कीच आपण बघतोय की गावात जाणं शक्य नाही आणि अशा पद्धतीने आता हे रस्त्यावर लोक जेवण करतायत, कारण आता पर्याय नाही. आता पाणी कधी ओसरेल हे पाहणं महत्त्वाचं असेल, तोपर्यंत या सगळ्या नागरिकांना असंच रस्त्यावर आता दिवस काढणं आहे, कारण गावात जाण्यासाठी रस्ता नाहीये. जे आजूबाजूची गावं होती त्या ठिकाणी काही लोकांना स्थलांतर करण्यात आलंय, मात्र आता जागा नसल्याने रस्त्यावरच अशा पद्धतीने संसार या पूरग्रस्तांनी मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
अगदी मोहसिन, साधारण किती आहेत हे सगळे गावकरी आणि यांची दुसरीकडे कुठे व्यवस्था करण्यात आलेली आहे का? विखुरलेले आहेत की सगळे एकत्र आहेत?
हे गावातील लोक जी आहे, काही लोकांना बाजूच्या एका गावात स्थलांतरित करण्यात आलं, मात्र तिथे आता जागा नाहीये. त्यामुळे आपण बघतोय, हे बघा, हे सगळ्या महिला, या गावातील सगळ्या महिला आहे या ठिकाणी अशा या एक हॉटेल सासरवाडी म्हणून रस्त्यावरची एक हॉटेल होती, त्या ठिकाणी त्यांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. लहान लेकरं त्यांच्या सोबत आहे. या सगळ्यांना अशा पद्धतीने रस्त्यावर जे मुख्य महामार्ग आहे तिथलं हे एक छोटंसं हॉटेल होतं, तिथं काही लोक पाऊस पडल्यावर तिथून आसरा घेतात. बाकीची जी पुरुष मंडळी ही सगळी रस्त्यावर थांबलेली आहे. काही जे गावात ट्रॅक्टर होते त्या ट्रॅक्टरला ताटपत्री बांधून त्यात राहण्याची व्यवस्था केली जाते. लहान लहान मुलं आहे. आता कालपासून हे सगळे मुलं उपाशी. झालं का जेवण?
हा.
काय खाल्लंय? हा, पोळी भाजी.
वरण भात, पोळी भाजी.
काल पोळी भाजी. रात्री कसं काढलं मग सगळं? रात्री मग तसं झोपलो म्हणा.
मुक्त बसलं, मुक्त बसलं.
हा? रात्री पाऊस आलता का गावात? खूप पूर आला होता ना?
हा हा.
काय नाव?
कार्तिक संदीप कवडे.
काय पूर परिस्थिती होती गावात रात्री?
काल खूप पाऊस आला आणि काल गावात पाणी होते, त्याच्यामुळे आम्ही काल 12 वाजताला तयारी लागलो होतो. नंतर पोलीस आले आणि आम्हाला तयारीत राहायला सांगितले. त्याच्यानंतर आम्ही इथे राहायला आलो.
रात्री कुठं झोपला होता मग?
रात्री आम्ही तिकडे होतो, रस्त्यावरच झोपलो होतो.
ही सगळी परिस्थिती आहे. लहान लहान मुलं आहे, सगळ्यांनी रस्त्यावरच रात्र काढलेली आहे. आणि आता आणखी गावातील पाणी ओसरायला किती वेळ लागतो हे पाहणं मात्र महत्त्वाचं असणार आहे. तोपर्यंत ही सगळी लोकं आता रस्त्यावरच त्यांचा संसार पाहायला मिळतोय.